श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे वटपौर्णिमा, तसेच उद्या ज्येष्ठ पौर्णिमा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. तसेच या दिवशी मंगळवार देखील आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. यावर्षी 10 जून मंगळवारी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत केले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. यामुळे या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास शुभ फळ मिळते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. आता या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होतील. आंघोळ हा आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आपण रोज आंघोळ केल्यावर आपल्या दिवसाची सुरुवात करतो, पण आंघोळ करूनही आपण आपल्या ग्रहांची स्थिती सुधारू शकलो तर यापेक्षा चांगले काय असू शकते. ग्रहांच्या दोषांचा आपल्या जीवनावर थेट परिणाम होतो. मग आपण कितीही मेहनत करा, आपल्याला कष्टाचे पाहिजे तसे फळ मिळत नाही. घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी असतं, घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद, अशांतता देखील असते. तर ही सर्व संकटे दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता वटपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी पौर्णिमा तिथी आहे, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा ही केलीच जाते. सकाळी पहिल्यांदा उठल्यानंतर आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर ते दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच आपण थोडीशी हळद घ्यावी. हळदीमध्ये गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल, एक भीमसेनी कापराची वडी कुस्करून टाकायची आहे. गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याचं लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. तसेच आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती आवर्जून लावावं. या दिवशी दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर अगदी छोटी माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे, पण त्या अगोदर आपल्याला काही कामे करायची आहे.
आता दिवाळीच्या वेळी आपण जसे अभ्यंग स्नान करत असतो त्याच प्रकारे आपण या दिवशी देखील आपल्या शरीराला, त्वचेला एक वस्तू लावायची आहे. आता भरपूर वेळा आपण बघत असतो की आपल्या घरामधील एखादी व्यक्ती अशी असते की तिने कितीही मेहनत करा तिला कष्टाचे फळ मिळत नाही किंवा कोणतं तरी काम हाती घ्या ते काम करण्यासाठी तिला खूप प्रयत्न करावे लागतात, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडत असतं. प्रत्येक कामामध्ये पाहिजे तसं यश हे मिळत नाही आणि देवाची पूजा सेवा करून देखील देव काही पावत नाही असं म्हटलं तरी पण चालेल. मग माता लक्ष्मी आपल्याकडे, आपल्या घराकडे आकर्षित होण्यासाठी आपण या दिवशी आपल्या शरीराला, त्वचेला एक वस्तू लावायची आहे. तर चिमूटभर हळद घ्यायची आहे. आता अगदी तुम्ही हळकुंड मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरी पण चालेल. त्यानंतर हळदीमध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि याचं मिश्रण करून घ्यायचं आहे आणि ही हळद आपण आपल्या शरीराला, त्वचेला लावायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, तसेच आपला गुरुग्रह देखील बळकट होत असते. अगदी प्रत्येकालाच हा उपाय करणे शक्य होत नाही, पण जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी असले पण आपल्या शरीराला, त्वचेला आवर्जून लावावं. आता यानंतर आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे गंगाजल. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथून तुम्हाला गंगाजल सहज मिळून जाईल. आता गंगाजल जर मिळालंच नाही तर अशा वेळेस आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. आता हळदीमुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. त्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी दुधाला देखील खूप महत्त्व आहे. आपण रात्री चंद्राला देखील दुधाने अर्घ्य देत असतो. अगदी पती पत्नीमध्ये भांडण तंटे वादविवाद होत असतील किंवा तुमची एखादी कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होत नसेल तर अशा वेळेस या दिवशी थोडंसं दूध घ्यायचं आहे. कपामध्ये दूध घ्या आणि पौर्णिमेला ते रात्री चंद्राखाली थोडंसं ठेवायचं आहे. अगदी 10 मिनिटे 15 मिनिटासाठी ठेवलं तरी पण चालेल. या दुधामध्ये आपण थोडीशी साखर टाकायची आहे, चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. आता पती पत्नीने चंद्राकडे बघायचं आहे, आपली इच्छा मनोकामना मागायची आहे. त्यानंतर या दुधावरती आपण आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपली इच्छा मनोकामना बोलून पती पत्नी दोघांनी पण हे दूध ग्रहण करायचं आहे. यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होते असे म्हणतात. त्यामुळे तुम्हाला जर पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करणे शक्य असेल तर आवर्जून संध्याकाळी तुम्ही हा उपाय देखील करू शकता. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध का टाकावं? तर आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकल्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते आणि तुमची शारीरिक ऊर्जा वाढते. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते, तुमचे वय वाढते आणि तुमचे शरीर देखील निरोगी होते. त्यामुळे या दिवशी आपण कच्चं दूध आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
आता यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता जेव्हा आपले हातपाय दुखत असतात किंवा आपण आजारी असतो तेव्हा देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकत असतो किंवा अगदी कुठेतरी लांबून प्रवास करून येतो, मग खूप दमल्यासारखं होतं, अशा वेळेस देखील आपण मिठाचा वापर करत असतो. कारण की मिठामुळे नकारात्मक ऊर्जा तर दूर होतेच, पण आपल्या आरोग्यासाठी देखील ते चांगलंच आहे. मिठाचं पाणी त्वचेच्या निर्जीव पेशींना दूर करण्यास मदत करतं. रोज या पाण्याने आंघोळ केल्यास त्वचा मुलायम आणि चमकदार दिसेल. तसेच याने रंग उजळण्यासही मदत होते. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने थकवा आणि तणाव दूर होतो. याने डोक्याला शांतता मिळते आणि रात्री चांगली झोपही लागते. तसेच या पाण्याने आंघोळ केल्याने हाडांमध्ये होणाऱ्या वेदनांपासून देखील बचाव होतो. त्यामुळे या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून मीठ हे टाकायचेच आहे. अगदी तुम्हाला जर रोज शक्य असेल तर रोज तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ हे टाकावं. यामुळे आपले भरपूर आजार दूर होण्यास मदत होते. तसेच या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ देखील टाकायचे आहे. अगदी तुम्ही काळे तीळ टाकू शकता किंवा काळे तीळ नसतील तर अशा वेळेस पांढरे तीळ टाकले तरी पण चालेल. पांढरे तीळ टाकून आंघोळ केल्यास देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि पाण्यात काळे तीळ टाकून स्नान केल्यास शनीचा अशुभ प्रभाव दूर होतो. तुमच्यावर जर शनीची साडेसाती चालू असेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ हे टाकू शकता. तसेच कालसर्प दोषापासून देखील आपल्याला मुक्तता मिळते असे म्हणतात. त्यानंतर या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबजल टाकायचं आहे किंवा तुम्ही अगदी पाण्यामध्ये अत्तर देखील टाकू शकता. आता पाण्यामध्ये परफ्यूम मिसळून आंघोळ केल्याने देखील खूप फायदे होतात. यामुळे तुमच्या कुंडलीत शुक्राची स्थिती मजबूत होते आणि तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. कारण की शुक्रग्रह असा आहे, जेव्हा आपण घरामध्ये देखील व्यवस्थितरित्या टापटीप राहतो, आपलं देखील व्यवस्थित आवरतो, तेव्हा आपला शुक्रग्रह मजबूत होण्यास मदत होत असते. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या दिवशी गुलाबजल हे आवर्जून टाकायचं आहे. आता या सर्व वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. पण आपण आंघोळ करताना एका मंत्राचा जप करणे देखील तितकेच गरजेचं आहे. अगदी तुमच्या लहान मुलांना हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस जेव्हा तुम्ही त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असतात तेव्हा तुम्ही जरी या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. आता घरामधील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्याला सर्व तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे आपण आंघोळ करताना किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असताना या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. तसेच या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण अगदी काळ्या रंगाचे किंवा गडद निळ्या रंगाचे, सफेद रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. अगदी आपण वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तर हे परिधान करणार नाहीच, पण जेव्हा घरी पण आपण वेगळे कपडे घालत असतो तेव्हा देखील आपण या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. तुम्ही लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.